कर्तव्यदक्ष आमदार शिवाजीराव पाटील, नागरिकांसह प्रवाशांकडून कौतुक. तिलारी घाट धोकादायक परिस्थितीकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. सध्या तिलारी घाट मार्गे पणजीकडे जाणाऱ्या रस्त्यांचं काम सुरू असून या मार्गावरून प्रवास करणं अत्यंत धोकादायक आहे. या तिलारी घाटातून प्रवास म्हणजे जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागतो. याच मार्गावर काल चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री शिवाजी पाटील हे प्रवास करत असताना रस्त्याची धोकादायक बाब त्यांच्या लक्षात आली. आमदार शिवाजीराव पाटील यांनी गाडी थांबवून रस्त्याची पाहणी केली. त्याचबरोबर या तिलारी घाटातील धोकादायक परिस्थितीकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. लोकप्रतिनिधी म्हणून शिवाजीराव पाटील यांची कर्तव्य दक्षता आणि कर्तव्य तत्परता ही नागरिकात आणि प्रवाशांमध्ये कौतुकाचा विषय बनले. आमदार शिवाजीराव पाटील यांनी तिलारी घाट रस्त्याचं काम जलदगतीने पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासनास दिल्या. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्यानं या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात यावं, तसेच हा मार्ग धोकादायक तिलारी घाट क्षेत्रातून जात असल्यानं वाहनांच्या व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रस्त्याच्या निसरड्या बाजूला संरक्षण भिंतही उभारण्यात यावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. शिवाजी पाटील यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेचं स्थानिक नागरिकांकडून व प्रवाशांकडून कौतुक होत आहे. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.